अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय बारावा. या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याने सर्व प्रकारचे दैन्य, दुःख आणि दारिद्र्य नाहीसे होते. अध्यायाला सुरुवात करूयात. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नरहरीला त्याच्या अंबामातेने संन्यास न घेण्याविषयी वारंवार विनवले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. नरहरी तिला समजावीत म्हणाला, माते, तू मला थांबवण्याचा आग्रह करीत आहेस, पण शरीर हे क्षणभंगूर आहे, संपत्ती अशाश्वत आहे. मनुष्याला मृत्यू कधी येईल हे सांगता येत नाही. म्हणून हा देह आहे तोपर्यंत धर्मसंग्रह करावा. माणसाची केव्हा काय होईल हे सांगता येणार नाही. मनुष्याचे आयुष्य क्षणाक्षणाला कमी होत असते. वृक्षाच्या पानावरील पाण्याच्या थेंबाप्रमाणे हे आयुष्य आहे. कधी गळून पडेल काय सांगता येत नाही. समुद्राकडे धावणारी नदी परत मिळत नसते, त्याप्रमाणे आयुष्य परत मिळत नाही. म्हणून मनुष्याने प्रत्येक क्षण पुण्यकर्मांनी सार्थकी लावावा. मूर्ख लोकांना हे समजत नाही. ते आयुष्यभर बायको, मुले, घरदार, संपत्ती यातच गुंतून पडतात. ज्याला यमप्रिय आहे त्याला खुशाल संसारामध्ये नाहीतर आळसामध्ये आयुष्य घालवावं. पण ज्याला आत्मज्ञान हवं असेल, मोक्षमुक्ती मिळवायची असेल, त्याने विलंब न लावता धर्मसाधना करावी. मी तेच करणार आहे, म्हणून तू मला अडवू नकोस. नरहरीने केलेला हा उपदेश ऐकून त्याच्या आईवडिलांना आणि तेथेच असलेल्या लोकांना मोठे आश्चर्य वाटले. आपला मुलगा इतक्या लहान वयामध्ये एवढ्या जीवनामध्ये केवढे तत्वज्ञान सांगतो हे पाहून आईवडिलांना धन्यता वाटली. अंबा नरहरीला म्हणाली, बाळा, तू आमचे कुलदैवत आहेस. मला चार पुत्र होतील असे तू वचन दिले आहेस, पण माझा यावर विश्वास बसत नाही, त्याला मी काय करू? माझी तुला एक विनंती आहे, मला एक पुत्र होईपर्यंत तू आमच्याजवळच राहावेस, मग मी तुला जायला परवानगी देईल. माझा शब्द जर मोडशील ना तर मी प्राणत्याग करीन. त्यावरती नरहरी हसून म्हणाला, माते, माझे बोलणे सत्यच होईल. तुला एक काय पण दोन पुत्र होईपर्यंत मी तुझ्याजवळच राहीन. तुला दोन पुत्र झाले की मग मी मात्र माझ्या तीर्थयात्रेला निघेन. मी एक वर्षभर तुमच्याजवळ राहीन.
मग नरहरी एक वर्षभर आईवडिलांच्या जवळच राहिला. सात वर्षांचा नरहरी सर्वांना वेद शिकवू लागला. सात वर्षाचा हा मुलगा चार वेद शिकवतो हे पाहून लोक थक्क झाले. मोठमोठे विद्वान लोक नरहरीचे शिष्य बनून वेद शिकू लागले. स्वतःला षटशास्त्री म्हणणारे लोकही नरहरीकडे येऊ लागले. त्यामुळे नरहरीची कीर्ती सर्वदूर पसरली. ते पाहून आईवडिलांना मोठी धन्यता वाटू लागली. काही दिवसांनी अंबा गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण होताच तिला दोन जुळे पुत्र झाले. नरहरीचा आशीर्वाद खरा ठरला. सद्गुरूंचे वचन खोटे कसे ठरेल? पुत्रप्राप्तीने आईवडिलांना अतिशय आनंद झाला. एका वर्षांची मुदत पूर्ण होताच नरहरी मातेला म्हणाला, माते, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तुझे दोन्ही पुत्र शतायुषी होतील. तुला आणखी दोन पुत्र आणि एक कन्या होईल. तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. तुम्ही सर्वजण खुशाल राहाल. तुमचे पुत्र तुमची आयुष्यभर सेवा करतील. तुम्ही माझे स्मरण करताच मी तुम्हाला भेटेन. इहलोकी सौख्य आणि परलोकी मोक्षमुक्ती याबरोबरच तुमच्या कुळामध्ये सत्पुरुषाचा जन्म हे शिवभक्तीचेच फळ आहे. हे सर्व काही तुम्ही जन्मोजन्मी शिवाची आराधना केली आहे, त्याची भावभक्तीने प्रदोष पूजा केली आहे. सुख समृद्धी, यश कीर्ती तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. इहलोकी सौख्य आणि परलोकी मोक्षमुक्ती याबरोबरच तुमच्या कुळामध्ये सत्पुरुषाचा जन्म हे या शिवभक्तीचेच फळ आहे. हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. आता मी तीस वर्षांनी पुन्हा तुम्हा सर्वांना भेटेल. आता मला जाण्याची परवानगी द्या. सर्वजण नरहरीच्या पाया पडले. सर्वांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल अपार श्रद्धा होती, अपार प्रेम होते, कौतुक तर होतेच, आदरही होता. सर्वजण त्याला वंदन करून आपापल्या घरी गेले आणि नरहरी काशीला निघाला. माधव आणि अंबा त्याला निरोप देण्यासाठी गावाच्या वेशीपर्यंत गेले. तेथे नरहरीने त्या दोघांना श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री दत्तात्रेय स्वरूपामध्ये दर्शन दिले. त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी त्याला साष्टांग नमस्कार केला. नरहरी बद्रिकाश्रमाकडे निघाला, पण त्या अगोदर तो काशीला गेला. तेथे त्याने काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. तेथे त्याने अखंड खडतर तपश्चर्या केली. नरहरीची तपश्चर्या, योग साधना, त्यांची संन्यास वृत्ती इत्यादी हे सर्व पाहून त्या काशी क्षेत्रातील मोठमोठ्या तपस्व्यांना मोठे नवल वाटले. अनेक लोक त्याचे दर्शन घेण्यासाठी येऊ लागले. तेथे श्रीकृष्ण सरस्वती नावाचे एक वयोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध तपस्वी होते. ते नरहरीचे लक्षणे पाहून इतर तपस्व्यांना म्हणाले, हा नरहरी बालक असला तरी महातपस्वी आहे.
हा परमज्ञानी असून जगद्वंद्य सत्पुरुष आहे. हा गुरुपदाचा अधिकारी आहे. याने संन्यास घेतला तर कलियुगामध्ये लोप पावलेला संन्यास धर्माचे पुनरुज्जीवन होईल. हा लोककल्याण करणारा आहे. ह्याच्या दर्शनाने लोक पतित पावन होतील. याने इतरांना संन्यास दीक्षा दिली तर परमार्थ साधनेत आवश्यक अशी बुद्धीचे स्थैर्य प्राप्त होईल. यासाठी याने स्वतःला अगोदर संन्यास घ्यावायला हवा, असे श्रीकृष्ण सरस्वतींनी सांगितले असताना सर्व संन्यासी तपस्वी नरहरीला भेटून म्हणाले, या कलियुगामध्ये संन्यास घेणे निषिद्ध मानले जाते. हे अत्यंत अयोग्य आहे. पूर्वी शंकराचार्यांनी संन्यास धर्माला प्रतिष्ठा मिळवून दिली होती. तेच कार्य आता तुम्हाला करावे लागणार आहे. यासाठी तुम्ही ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. नरहरीने हे विनंती मान्य करून कृष्ण सरस्वतींना गुरु मानून विधिवत संन्यास दीक्षा घेतली आणि ते आता नरसिंह सरस्वती झाले. सिद्ध मुनींनी असे सांगितले असताना नामधारकाने त्यांना विचारले. सिद्ध मुनींनी असे सांगितले असताना नामधारकाने त्यांना विचारले, नरहरी म्हणजे साक्षात त्रैमूर्ती दत्तात्रेयांचे अवतार. ते गुरूंचेही गुरु, जगद्गुरू असताना त्यांनी दुसरा गुरु का केला? त्यावर सिद्धयोगी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीरामांनी वशिष्ठांना गुरु केले. त्याचप्रमाणे भगवान योगेश्वरा श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केले. यामुळे गुरुपदाची प्रतिष्ठा वाढली. गुरु शिष्य परंपरा अबाधित ठेवली. हेच कार्य नरहरींनी केले. मग नामधारकांनी विचारले, हे कृष्ण सरस्वती कोण? त्यांची गुरु परंपरा मला सांगा ना. नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, मूळ गुरु भगवान श्री शंकर, त्यांनी विष्णूंना उपदेश केला. श्री विष्णूंचा शिष्य ब्रह्मदेव, ब्रह्मदेवांचे शिष्य वशिष्ठ आणि या क्रमाने शक्ती पराशर, व्यास, शुक्राचार्य, गौडपादाचार्य, आचार्य गोविंद, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिंहगिरी, ईश्वरतीर्थ, नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यारण्य, विद्यातीर्थ, मलियानंद, देवतीर्थ, सरस्वती, सरस्वती यादवेंद्र अशी ही श्रेष्ठ गुरुपरंपरा आहे. श्रीकृष्ण सरस्वती हे यादवेंद्रांचे शिष्य होते. नरहरीने कृष्ण सरस्वतींपासून संन्यास दीक्षा घेतली. त्यांना नरसिंह सरस्वती असे नाव देण्यात आले. नरसिंह सरस्वतींनी काशी क्षेत्री काही दिवस राहून अनेकांना संन्यास दीक्षा दिली आणि ज्ञानदानाचे मोठे कार्य केले. मग ते बद्रिकाश्रमाकडे गेले. त्यांना अनेक शिष्य मिळाले. मार्गामध्ये त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेतले. संगमाचे दर्शन घेऊन ते प्रयाग क्षेत्री गेले. प्रयाग क्षेत्री असताना त्यांना माधव नावाचा ब्राह्मण भेटला. त्याला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून संन्यास दीक्षा दिली आणि त्याला माधव सरस्वती असे नाव दिले. सरस्वती गंगाधर गुरुचरित्र सांगत आहेत. या गुरुचरित्राचे श्रवण केले असताना चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. आणि अशा रीतीने गुरुचरित्रातील हा बारावा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित कथाभाग पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.